मित्रांनो, माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक व वैज्ञानिक कारणे सांगितली जातात. सूर्य हा निसर्गातील सर्वात मोठा स्वयंप्रकाशित तारा आहे. शिवाय तो सर्व ग्रह ताऱ्यांसोबतच अवघ्या विश्वाला स्वतःच्या प्रकाश व उष्णतेने उजळून टाकतो. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा तो चालक असून पूर्ण ब्रह्मांडावर त्याचं नियंत्रण आहे. ज्याच्या सत्तेने हे निसर्ग चक्र सुरू आहे, अशा सूर्यदेवाची मनोभावे पूजा व उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमी या दिवसाला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, माघ सप्तमी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास सुरू करतो. भारतीय पुराणात सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथातून प्रवास करतो, ज्याला 7 घोडे असून त्याचा सारथी अरुण देव आहे. तसंच या रथाला 7 घोडे असल्याने या सणाचं नाव रथसप्तमी पडलं असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, रथ या शब्दाचा अर्थ वीर व योद्धा असाही होतो. सूर्योपासनेमध्ये रथ या संज्ञेला महत्त्वाचं स्थान आहे एवढं मात्र नक्की. सूर्य भगवान हे अदिती व कश्यप ऋषी यांचे पुत्र आहे व रथसप्तमी हा त्यांचा जन्मदिवस मानला जातो. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. या दिवसापासून हळूहळू तापमानात व सूर्याच्या तेजात वाढ होत जाते. दक्षिणायनात रथहीन झालेला सूर्य उत्तरायणात रथस्थ होतो अशी समजूत आहे. भारताच्या विविध प्रांतांमध्ये रथसप्तमी साजरी केली जाते. दक्षिण भारतात मोठ्या उत्साहात सूर्यपूजा केली जाते. दक्षिणेत या सणाला ब्रह्मोत्सव असंही म्हणतात. तिरुपती बालाजी, कोणार्क ओडिसा टेम्पल, बिहार, झारखंड मध्ये या सणांचं विशेष महत्त्व दिसून येतं. सूर्य मंदिरांमध्ये या दिवशी रथयात्रा देखील काढली जाते. अशा तऱ्हेने निसर्गातील मुख्य घटक असणाऱ्या सूर्यनारायणाचा हा दिवस इतर धार्मिक सणांप्रमाणेच अगदी श्रद्धेने, आनंदाने व कृतज्ञतापूर्ण साजरा केला जातो. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.